काय खायचं?
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची का? पैसे नाही तर बरं का, उधार देते विचारतो त्याला.
हा, विचारा की.
हां, तिथं पाणीपुरी आहे बघ, इथे काय लावलंय ना ह्याच्यात गरम आहे, डब्यात काय चटणी केली का काय?
पुदिन्याची चटणी आहे.
पुदिन्याची चटणी आहे का आता कोल्हापुरी ठेचा आहे?
नाही नाही, पुदिन्याची चटणी आहे.
अरे आता हे तुम्हाला कसा डे माहीत आहे का? हां, कसा डे तुम्हाला माहीत आहे का?
हा हा.
बरं, ते घरी गेल्यावर सांगतो तुम्हाला.
होय होय.
हां, हे पाणीपुरी काय ते कसं आहे काय कशासाठी तुम्हाला देणार आहे ते दाखवतो का पाणीपुरी. भैयाच पैसे दिले तर का उद्या द्यायचे ते? आता ते सोडायचा नाही आपल्याला, परत तानात पळत येईल रस्त्या मागं.
जाते तुमच्या, तुम्ही बघून घ्या.
देऊ का नको?
ती काय सोडणार आहेत का आपल्याला?
होय, बरं बरं बरं, चालतंय, बघूया. ही पाणीपुरी कशासाठी घेतली तुम्हाला थोड्या वेळानं सांगतो काय.
थांबा थांबा, पप्पा पप्पा, काय आणलंय वा? तुम्ही म्हणला होता की खातीस कटल्यावर पार्टी देतो म्हणून.
मी काय पार्टीला आणलं?
कोंबडी म्हटलं आणलं, हे काय आणलंय असलं?
काय ज्वारी, पास्ता, हे साखर, हे पुड्या हे आणलंय की.
ती काय खायची गोष्ट आहे काय मग?
मग याचं दळून खायचं नाही काय? हा.
तुम्ही म्हणलं होतं की खातीस कटल्यावर पार्टी देतो म्हणून. हे असलं की कोंबडी द्यायची असते काय असलं असतंय?
मग या पार्टीला आणलंय की मग आता एवढं मोठं. बर बर, चला बघू आता हे आणलंय ते खावा आधी, बघू पुन्हा.
मग खावा तुम्ही, जाते मी.
ए बायको, हे आणलंय की माहित आहे ना?
ते असलं आणते ती काय
मग आज पुसणार ते आज गेलतो बरं का कोंबडी आणायला तिकडं, पण ते एक मित्र भेटला मला तिथं.
हा.
आणि ते काय मला माहित आहे का?
काय म्हणता?
आमच्या गेला का लगा लगा म्हणलं आता चतुर्थी आहे म्हणल्यावर मग आता माहिती असून खाणं काय चांगलं वाटतंय का म्हणून योगी पोरगी रुसली फुगली, तिला माहित नाही मी गपची आणून ठेवलेलं आधी इकडं साईडला.
आणा इकडं.
काय आणलंय बघी, पाणीपुरी आणली या.
पाणीपुरी आणली या.
आणि अजून काय वडापाव आणले ते तात्पुरतं आपलं. हा, ते काय आणि तुम्हाला काय ती पोरगी फुगली बघ, तिला बोलव पाटीस ना.
ए तनुजा.
ए, धने!
ये, ये,
ये, रुसली काय पोरे? तुला आणलंय की मी इकडे गपचूप आणून ठेवलंय मागा.
नको मला, तुम्ही कोंबडी दिली नाही.
कोंबडी चतुर्थी पोरे म्हणून आणली नाही तोवर म्हणली आता साधे मामा तुला यायला लागले काय कोंबडी चतुर्थी खातो काय म्हणून तुमच्यासाठी मी गपचूप मागा शाळेत न्यायच्या आधी आणून ठेवलंय पार्टीसाठी. हा, चला चला चला, घ्या सोडून बघा ते तुम्हाला आवडतंय का नाही.
पाणीपुरी आणली, पाणीपुरी खावा, वडापाव.
कशासाठी आहे का आहे दोन्ही पण सांगतो. चला घ्या एक मोठं ताट.
आणि ताट
हे मोठं ताट घे, मोठं पसरा.
एकच पाणी आहे.
नमस्कार मित्रांनो, आता ही ह्यांना हे आता आणले बरं का, चतुर्थी असल्यामुळे बाकीच काय केलं नाही, माहिती असून खावणे म्हणून आपलं ते काय आणलं नाही. तर ही पोरगी रुसून बसली होती, पण बसली असली तर पण तिला माहीत नव्हतं मी शाळेच्या आधी आणायच्या आधी गावात मी आणून ठेवलं होतं, ते वेळापूरला गेलो दुपारी, तर ही आणलं होतं गपचूप ठेवलं, हिला काय माहीतच नाही. मग ती रुसली फुगली, त्यांनी खातेच काढला ना जरा, म्हणजे रविवारचं हे त्यामुळे खुश करायसाठी. आणि ती होऊनच्या होऊन आपली यूट्यूब फॅमिलीनं 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेली आहे ती. आणि असंच यूट्यूब फॅमिलीनं आपल्याला प्रेम द्यावं, आम्ही पण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवत जाईल. आणि भरभरून असंच तुम्ही आम्हाला प्रेम द्या. आम्ही तुम्हाला नवीन नवीन असं व्हिडिओ दाखवत राहणार आहे आणि सपोर्ट करा, भरपूर असं सपोर्ट करा आम्हाला.
हा, हा, तुमच्या सपोर्टमुळे आज किती?
आज हा तुमच्या सपोर्ट आमची 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेली आहे ती आणि अशीच पुढे वाढत राहो अशी आमची तुमच्याकडे ईश्वराकडे प्रार्थना आहे आमची.
वर पूर्ण झाले ती. हा.
तर भरभरून अशा तुम्हाला अभिनंदन तुमचं सगळ्यांचं आणि नवीन होणाराचं आता आहे ती त्यांचं सगळ्यांना अभिनंदन करतो एकदा मोठेवालं. चला आमची योग्यता म्हणते बा मोठेवाल्या सगळ्यांना धन्यवाद एकदा.
हा, योगिताचा डायलॉग मारला काय तुम्ही?
हा योग्यता डायरेक्ट डायलॉग मोठेवाला धन्यवाद.
तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
हा आणि खताची party झाली त्याची पण पार्टी ह्या दोघांना दिलेली आहे सगळ्यांना मिळून.
Thank you आणि धन्यवाद.
मी काही जास्त जास्त खात नाही पण एखादा आता शॅम्पल ह्याच्या बरोबर खाऊन बघतो. तर चला तुम्ही खुश राहा, आम्ही खुश राहतो. धन्यवाद, thank you. अरे काय चाललंय आमच्याकडे तरी काहीतरी पोचू द्या एक दोन तरी. का तुमचं आपलं काना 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 भरायचं ना तोंडाकडे चालले ते घास.
खाऊ द्या आधी माणसाला.
आमच्या तोंडात असं पाणी गळायला लागलं तर इकडे बघू तर. हा ते तसे टाकल्यावर शेव बारीक टाकल्यावर जरा वेगळं वाटायला लागलं. माझ्या तोंडाला पाणी सुटलं तुमच्या नादानं.
धरा.
हा देताय काय का चारताय?
हा
चारणं काय आहे बाबा?
का?
नको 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 नको. हम्म हम्म. आता इथनं पुढं काय मागायचं ना?
लाईट.
ए यार बघा बघा मला पण एखादी एकच दिली काय, एकावरच आमचं भागलं काय? बरं असू द्या तुम्ही खवा. हो ए पोरे आता बरं वाटलं का? हा आता काय बाकीच पुढचं काय मागून?
पण मला उद्या पाहिजे कोंबडी पाहिजे नक्की ह्या एवढं.
ए आता झालं की आता काल तुम्हाला पुऱ्या चारल्या घरच्या घरी पुरे नाही मग हे चालले का?
हा पण तुम्ही कुठे चालले ते की हिनं चालल्या.
मग ती कुठनं आणलं होतं करायचं सामान? मॅच दिलं की पुऱ्या पुरी भाजी खाल्ली रात्री, आता पाणीपुरी दिली, आता त्या कोंबडीचा खर्च त्यातच गेला की माझा. हा नाही कसा?
नाही नाही, एवढा पगार 300 रुपयाची कोंबडी आणा.
अय 300 रुपयाची?
तसं नाही सांगायचं.
अरे बाबा बाबा एक दिवस मला काम करावं लागेल की.
300 रुपयाची असू द्या, मी येते तुमच्यासोबत आणखीन एकदा खट्टा का.
अरे नाही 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 बघूया तरी पण आता तसं काय सांगू शकत नाही. आता दोन वेळा झाली पार्टी, दोन दिली आता तर आता लय मी नाही आता बघू.
तिसऱ्यांदा द्यायची असते तरी पण पण कोंबडी पाहिजे.
हा ते बघू कोंबडीची देतो काय तर ॲडजस्ट कर. तर बघूया ते कोंबडीचं काय होईल ते होईल. पण उद्या बाजार नाही का आपल्या गावचा बुधवारचा?
बुधवारचा बाजार आहे आपल्या गावचा.
हा गावचा बाजार आहे. मग त्या गावच्या बाजारात तुम्हाला काय गावलं म्हणजे काय वडापाव भाजी असते, दुसरं काय नसतंय तिथं.
गोडी शेव आणायची, गोडी शेव.
हा हा ते बुडी होती लाल असते त्या.
हं.
हा ते पण आणतो. झिंगा बोंबील आणू का?
चालतंय की.
होय होय.
हा त्याच्यावर मग आता कसं ॲडजस्ट करा तुम्ही. हो आकडा महिना लागतोय तर झिंगा बोंबील जरा काहीतरी करून खाव्या थोडं.
काय बाई, मला तर म्हणलं की कोंबडी.
हा बघा तुमच्या ना बाबा.
बर बर.
हा हा मग चला.
चला या पाणीपुरी खायला तुम्ही पण.
हा पाणीपुरी आता दिली ह्यांना, ह्यांना आवडलं, मला पण आवडलंच म्हणा थोडंसं एक दिली मला खायला त्यांनी. त्यांनी त्यांनी आता निबार वाढल्या, निबार ताट भरल्या.
बाजार तुम्हाला
तुम्हाला फोटो काढायचा होता ते फोटो काढायचा बी राहिला आणि सगळंच राहिला.
राहू द्या आता.
यांनी निबार खाऊन टाकल्या.
तर चला.
अजून एकदा सगळ्यांना मनापासून thank you.
हा YouTube फॅमिलीला सगळ्यांना मनापासून तुमचं धन्यवाद धन्यवाद देतो तुम्हाला सगळ्यांना.
असंच
असा सपोर्ट आम्हाला राहू द्या. नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. कधी कधी कामानिमित्ताने जरा वेळ भेटत नाही, त्यामुळे त्यातनं पण आपलं ॲडजस्ट करत करत बनवतोय आम्ही नवरा बायको, आणि पोरं ॲडजस्ट करते द्या म्हणून आपलं चालू आहे.
तर बघत राहावा. कसं तरी. हा.
आणि ह्यातनं जर असा वेळ भेटत गेला तर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आमच्या इकडचं कसं गावठी व्हिडिओ दाखवेल, पण त्याला वेळ भेटायला पाहिजे कामातनं भेट.
हा. आता तर उद्या दाखवणार आमच्या मळवलीचा बाजार.
हां, आता उद्या उद्या आता मळवलीचा बाजार कसा असतोय आणि बाजार मी कसा करतो आणि मला माणसं कशी वेळ पुढे ढकलून होते हे पण तुम्हाला दाखवतो मग.
खरे
हां, कसा बोलतो मी बाजारात, माणसं मध्ये अर्धा चल पुढं झाला का काहीतरी बोलतोय म्हणून असं एक व्हिडिओ तुम्हाला बाजारमधला दाखवतो उद्याच्याला. तर चला,
चला बाय.
बाय.
बाय.